नाशिक शहरातील परिजातनगर वनविहार कॉलनी परिसरात दुपारी चार वाजण्याच्या सुमारास बिबट्याने धुमाकूळ घातला. गेले दोन तास हा बिबट्या वनविहार कॉलनी परिसरात तसेच एका टपरीत लपून बसला होता. या घटनेनं परिसरातील नागरिक भयभीत झाले होते. मात्र बिबट्याला वन विभागाच्या पथकाने तब्बल दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर बेशुद्ध करून ताब्यात घेतलं. तेव्हा नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. यावेळी संबंधित ठिकाणी नागरिकांनी खूप गर्दी केल्यामुळे पोलिसांना तसेच कर्मचाऱ्यांना जमाव कमी करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले आणि यावेळी अधिक माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिली आहे.
वारंवार नागरी वस्तीमध्ये बिबटे आढळून येतात, मग पुणे असेल, कोल्हापूर असेल, नाशिक असेल, संख्या प्रचंड प्रमाणात वाढली आहे. त्यामुळे
ही वस्तुस्थिती आहे. बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते. परवा कॅबिनेटमध्ये अतिशय गांभीर्याने या विषयावर खूप वेळ चर्चा झाली. अनेक ठिकाणी या ठिकाणी चर्चा होत आहेत. लहान मुलांचे जीव जात आहेत, बळी जात आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून यांना कंट्रोल कसं करायचं, संख्या कशी कमी करता येईल, किंवा एक जे फिमेल असते ती एका वर्षामध्ये दोन वेळा प्रेग्नंट राहते आणि चार चार पिल्लांना जन्म देते. त्यामुळे आपण कल्पना करू शकतो की यांची संख्या किती वाढते आणि म्हणून यावर आता काय इलाज करता येईल, उपाय करता येईल, या संदर्भामध्ये शासन अतिशय गंभीर आहे. फॉरेस्ट मिनिस्टर आहेत, त्यांना सुद्धा या संदर्भामध्ये त्यांनी सुद्धा चर्चा केली, ते काय उपाययोजना करतायत हे सुद्धा त्या ठिकाणी बीपीडीसीतून काही पिंजरे घेऊन किंवा काय करून ते त्या ठिकाणी लावता येतील का, माणसं काय मॅनपॉवर वाढता येईल का या संदर्भामध्ये ट्रेन, ही सुद्धा चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि खरं म्हणजे आपत्ती व्यवस्थापन म्हणून ही माझी जबाबदारी आहे, कारण ही आपत्तीच आहे, ही आपत्तीच आहे. आणि म्हणून मी त्या ठिकाणी म्हटलं की मी थोडी जबाबदारी घेतो, आमचे अधिकारी घेतील आणि आपण निश्चित या संदर्भामध्ये लवकरात लवकर ही संख्या कशी कमी करता येईल, म्हणजे यांना सुरक्षित स्थळी कसे पाठवता येईल, मग वनतारामध्ये पाठवता तर वनतारामध्ये आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठवू, सुरक्षित जर फॉरेस्टमध्ये त्या ठिकाणी पाठवू. या संदर्भामध्ये आमची चर्चा झालेली आहे आणि लवकरच याच्यावर अंमलबजावणी होईल.
भाऊ अ, भाऊ हा जर परिसर बघितला, एकाच वेळेला दोन बिबटे या ठिकाणी आलेले आहेत आणि टीम जी आहे ती कमी पडतीये रेस्क्यू करत असताना, अ, तर अतिरिक्त कुमक कुठून मागवण्याचा विचार अ, आपण करणार आहात, काही सूचना?
निश्चित या संदर्भात अजून मी कुठे अधिकाऱ्यांना भेटलोय नाही, मी आत्ताच आलो, तुम्ही तुम्हाला घेरलेला आहे, त्यामुळे मला वाटतं की थोडं दहा मिनिटं मिळाले तर मी या संदर्भामध्ये माहिती घेतो, आपण तात्काळ याच्यावर उपाययोजना करू.
भाऊ ते आले.
माहिती पडली का संत संत कबीरनगर भागातून दोन ते चार जणांना बिबट्याने चावा घेऊन तो वनविहारच्या दिशेने आला होता. आम्ही या ठिकाणी सर्व आमचा मित्रपरिवार, वनविहार कॉलनीमधला आमचे सर्व स्थानिक नागरिक या ठिकाणी जमा झालेले होते. परंतु बिबट्याला बिबट्याला पकडण्यासाठी वन अधिकारी जेव्हा त्याला पकडण्यासाठी मध्ये घुसले, अक्षरशः बिबट्याने त्यांच्यावर अतिशय प्राणघातक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. जेव्हा त्यांच्यावर हल्ला झाला, मी प्रत्यक्षदर्शी त्या ठिकाणी होतो. त्यांना अक्षरशः त्या रूममधून बाहेर ओढून काढून त्यांचा पूर्ण हात बिबट्याने जखमी केलेला आहे, पाठणीला मोठं चावा घेतलेला आहे आणि एक नाही दोन, कमीत कमी पाच ते दहा नागरिकांना त्यांनी बिबट्याने आतापर्यंत चावा घेऊन गंभीर दुखापत केलेली आहे. असं समजतंय नागरिकांकडनं की या ठिकाणी कमीत कमी एक आणि दोन, एक ते दोन बिबटे या ठिकाणी वावरत आहे. तरी मी आपल्या माध्यमातून नागरिकांना विनंती करेन की जास्तीत जास्त आपल्या जीवाची काळजी घ्यावी, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये थांबावं. तरुणांना देखील विनंती राहील, प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून आपल्या घरी थांबावं अशी विनंती करेन व पोलीस प्रशासनाला व वन अधिकाऱ्यांना सह सहकार्य करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
सकाळीच कृषीनगर परिसरामध्ये बिबट्या दिसला असं नागरिकांना कळालं. त्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला कळवलं, वन विभागाला विभागालाही कळवलं. त्यानंतर तो बिबट्या संत कबीरमध्ये जाऊन काही लोकांना काही लोकांवर त्यांनी हल्ला केला आणि त्यानंतर तो वनविहार कॉलनीमध्ये एक मनोज नावाचा जो मुलगा आहे, मित्र आहे, त्याच्या घरात तो गेला आणि तिथं त्यांच्या घरच्यांनी आतमधून ते दुकानात बंद आले, त्यांनी ते दुकान आतून बंद करून घेतल्यामुळं त्यांना काही जीवितहानी झालेली नाही आहे. आणि नंतर काही रेस्क्यू टीम आली, त्यांनी ते त्या बिबट्याला काढण्याचा प्रयत्न कर करण्यामध्ये त्यांनी त्या कर्मचाऱ्यांवर पण हल्ला केला. त्यांना तात्काळ लगेच सिव्हिल हॉस्पिटलला घेऊन गेले आणि त्याच्यावर त्यांच्यावर उपचार चालू आहे. नंतर सर्व पोलीस प्रशासन आणि सर्व वन विभाग इथे बिबट्याला पकडण्यासाठी आलेले आहे. एक नसून दोन दोन तीन तीन बिबटे आहे असं सर्वांचा अंदाज आहे, कारण कोणी कोणीतरी त्याला वन विहारमध्ये बघितलं तर कोणीतरी त्याला काम करता करता बघितलं, असा सर्व विषय आहे. आणि सर्वांनी सहकार्य करावं आणि गर्दी करू नये. त्यामुळे सर्व नागरिकांना आव्हान आहे का आपल्याला आपला जीव वाचवावा आणि प्रशासनाला मदत करावी.
बिबट्याने नऊ जणांवर हल्ला केला, ज्यात वन विभागाचे तीन सदस्य आणि एक सामान्य नागरिक जखमी झाले आहेत. जखमींवर जिल्हा शासकीय रुग्णालयात पुढील उपचार सुरू आहेत. बिबट्या शहराच्या अन्नाच्या शहरात अन्नाच्या शोधात आल्याचा अंदाज वन विभागाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. दुपारी चार वाजण्याच्या सुमारास परिसरातील नागरिकांना बिबट्या दिसल्यानंतर तात्काळ नागरिकांनी वन विभागाला तसेच पोलीस प्रशासनाला माहिती कळवली. यावेळी घटनास्थळी मंत्री गिरीश महाजन, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, पोलीस निरीक्षक प्रकाश अहिरे, विश्वास पाटील, मधुकर कड, सरकारवाडा पोलीस निरीक्षक खैरनार यांच्यासह वन विभागाचे उपवनरक्षक निर्मळ यांच्यासह पोलीस प्रशासन पथक दाखल झाले होते. एनसीएन न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नागपूर.